Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Present Tense म्हणजेच साध्या वर्तमान काळातील आपण रोजच्या जीवनामध्ये जी काही मराठी वाक्ये बोलत असतो त्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. आता Simple Present Tense हा म्हणजे साधा वर्तमान काळ हा केव्हा वापरला जातो आणि जेव्हा आपण एखाद्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये साध्या वर्तमान काळामध्ये ट्रान्सलेशन करतो तेव्हा त्याची रचना कशी असते याचा डिटेल व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आजच्या या व्हिडिओतील मराठी वाक्यांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे केलेले आहे ते तुमच्या लगेच लक्षात येईल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे की जे आपण रोजच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला बोलत असतो. माझी आई सकाळी लवकर उठते. तर आता इथे इंग्रजीत याचं ट्रान्सलेशन होणार आहे. माझी आईसाठी आपण वापरतो माय मदर, म्हणजे सर्वात आधी आपण कर्ता घेतो, त्यानंतर घेतो क्रियापद. क्रियापद आहे उठते म्हणजेच उठणे, त्यासाठी आपण वापरतो वेकअप. आता इथे आपण वेक्सअप घेणार आहोत, वेक्सअप. आणि केव्हा उठते तर सकाळी लवकर, म्हणून आपण इथे घेणार आहोत अर्ली इन the morning. आता इथे बघा, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की इथे एकवचनी कर्ता असल्यामुळे आपण जे क्रियापद आहे म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाला यस किंवा ईएस हा प्रत्यय लावला जातो जर कर्ता एकवचनी असेल, तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल तर. म्हणून आपण इथे काय घेतलं आहे, my mother wakes up early in the morning, माझी आई सकाळी लवकर उठते. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आहे, माझे वडील बँकेत काम करतात. इथे सुद्धा कर्ता आहे माझे वडील, म्हणून आपण इथे घेणार आहोत माय फादर, म्हणजे कर्ता सुरुवातीला घेतला जातो माय फादर. त्यानंतर क्रियापद घेतलं जाते, काम करतात. मग काम करणे यासाठी आपण वर्क हा शब्द वापरतो. आता इथे एकवचनी कर्ता आहे परत, म्हणून आपण इथे घेणार आहोत वर्क्स, माय फादर वर्क्स. आता कुठे काम करतात तर बँकेत करतात, ऑब्जेक्ट आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत my father works in a bank. बघा कशा प्रकारे हे वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. माझे वडील बँकेत काम करतात, my father works in a bank. इथे बँकेऐवजी तुमचे वडील कशामध्ये काम करत असेल इतर ठिकाणी तर तुम्ही इथे सुद्धा चेंज करू शकता. इथे मग खालीसुद्धा इथे चेंज होणार आहे, in a bank, in a school, in a college, अशा प्रकारे तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, मी रात्री 8 वाजता जेवण करतो किंवा करते. मग आता इथे कर्ता आहे मी, त्यासाठी आपण काय घेत असतो इंग्रजीत आय. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद आहे जेवण करतो किंवा करते, म्हणून आपण इथे घेणार आहोत ईट, म्हणजेच खाणे, म्हणजेच जेवण करणे. म्हणून आपण आय नंतर इथे काय घेणार आहोत क्रियापद it. त्यानंतर काय करतो? जेवण करतो, म्हणून इथे घेणार आहोत. रात्रीचे जेवण दिलेले आहे, रात्री दिलेले आहे, मग त्यासाठी आपण डिनर हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत डिनर. I eat dinner. किती वाजता करतो? रात्री 8 वाजता, म्हणून आपण इथे घेणार आहोत ॲट 8. रात्री म्हटलं आहे म्हणून आपण इथे घेणार आहोत PM. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. I eat dinner at 8 PM. मी रात्री 8 वाजता जेवण करतो. किंवा इथे तुम्ही 7 वाजता करत असाल, 9 वाजता करत असाल तर तुम्ही इथे चेंज करू शकता. मी रात्री 7 वाजता जेवण करतो. I eat dinner at 7 PM, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघा. आम्ही नियमितपणे व्यायाम करतो. आता इथे कर्ता आहे आम्ही, म्हणून आपण इथे कशाने सुरुवात करणार आहोत? वी. आणि त्यानंतर क्रियापद घ्यायचं असते. व्यायाम करतो म्हणजेच इथे आपण घेणार आहोत एक्सरसाइज. आणि नियमितपणे म्हणून आपण नियमितपणे यासाठी रेग्युलरली हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत रेग्युलरली. We exercise regularly. किंवा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता, we take exercise regularly. आम्ही नियमितपणे व्यायाम करतो, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तो पुण्यात राहतो. आता इथे कर्ता आहे तो, म्हणून आपण इथे घेणार आहोत तोसाठी इंग्रजीत ही. आता इथे बघा, इथे सुद्धा हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे, म्हणून आता राहतो, राहणे यासाठी आपण लिव्ह हा शब्द वापरतो. पण आता इथे हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असल्यामुळे क्रियापदाला यस किंवा ईएस लागतो असं मी सांगितलेलं आहे, म्हणून इथे आपण लिहिणार आहोत यस प्रत्यय लावणार आहोत, म्हणून इथे आपण घेणार आहोत he lives. तो राहतो. कुठे राहतो? पुण्याला, पुण्यामध्ये, म्हणून आपण इथे घेणार आहोत in Pune. He lives in Pune. आता इथे मी एक वाक्य घेतलेलं आहे की तो पुण्यात राहतो, he lives in Pune. तसं आपण मी पुण्यात राहतो किंवा मी मुंबईत राहतो, तर अशा प्रकारे तुम्ही कुठे राहता ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून द्या. I live, आता इथे लिव्ह येणार आहे फक्त, कारण इथे तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे म्हणून आपण लिव्ज घेतलेला आहे. आय त्याला अपवाद आहे, म्हणून I lives in, इथे तुम्ही जिथे राहता ते टाकायचं आहे. म्हणजेच माझे व्हिडिओ हे कोणकोणत्या भागातून पाहिले जातात ते सुद्धा माझ्या लक्षात येईल, तेव्हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहता. इथे घेतलेला आहे he lives in Pune, तो पुण्यात राहतो. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, ती कार चालवते. आता इथे कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच इथे आपण इंग्रजीत तीसाठी वापरतो शी. आता क्रियापद आहे चालवते, म्हणजे चालवणे, त्यासाठी आपण कार चालवणे म्हणजे ड्राईव्ह हा शब्द वापरतो. मग आता इथे सुद्धा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आलेला आहे, म्हणून आपण त्याला सुद्धा काय लावणार आहोत? DRIVES, drives.
ती चालवते. काय चालवते? कार. म्हणून इथे घेणार आहोत आपण She drives a car. ती कार चालवते. She drives a car. इथे यस का प्रत्यय लावला आहे ते तुमच्या लक्षात मग आलेलंच असेल की तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असला म्हणजे पुढे येणाऱ्या क्रियापदाला ते क्रियापद बघून यस किंवा ईएस हा लावायचा असतो. त्यानंतर आता इथे बघा नेक्स्ट, ती दूध पिते, किंवा तुम्ही इथे असं सुद्धा घेऊ शकता की ती सकाळी दूध पिते, पण आम्ही इथे घेतलेलं आहे फक्त की ती दूध पिते. मग आता इथे कर्ता आहे ती, म्हणून इथे तीसाठी आपण घेणार आहोत शी. त्यानंतर क्रियापद आहे पिते. मग पिण्यासाठी आपण काय वापरतो शब्द? ड्रिंक. पण आता इथे एकवचनी कर्ता आहे म्हणून आपण ड्रिंकला काय लावणार आहोत? यस लावणार आहोत. म्हणून इथे घेणार आहोत आपण शी ड्रिंक्स आणि दूधसाठी आपण इंग्रजीत वापरतो मिल्क. She drinks milk. ती दूध पिते किंवा ती सकाळी दूध पिते. She drinks milk in the morning असं पण तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आता नेक्स्ट आहे बघा, मी दररोज अभ्यास करतो किंवा करते असं सुद्धा येऊ शकते. मग आता इथे कर्ता कोणता आहे? मी. त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो आय. आणि क्रियापद घ्यायचं आहे. क्रियापद आहे अभ्यास करतो. मग अभ्यास करण्यासाठी आपण स्टडी हा शब्द वापरतो. मग तो कर्त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? स्टडी. I study. मी अभ्यास करतो. केव्हा अभ्यास करतो? तर इथे काय दिलेलं आहे? दररोज. मग दररोजसाठी आपण काय शब्द वापरतो? Every day. EVERYDAY, every day. बघा, अशा प्रकारे I study every day म्हणजेच काय? मी दररोज अभ्यास करतो किंवा मी दररोज अभ्यास करते, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, त्याला पुस्तके वाचायला आवडतात. बघा, आता इथे सुद्धा कर्ता कोणता आहे? त्याला. मग त्यालासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? ही हा शब्द वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? ही. आणि काय क्रियापद कोणतं आहे? वाचायला आवडतात, वाचणे, म्हणजेच इथे रीड हे क्रियापद येणार आहे. आणि आवडतात हे दोन क्रियापद इथे आलेले आहेत. मग आपण कोणतं क्रियापद घेत असतो नेहमी? जे शेवटी दिलेलं असतं ते. आवडणे यासाठी लाईक हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत लाईक. पण बघा, आता इथे परत एकवचनी कर्ता आलेला आहे, म्हणून पुढे येणारं जे क्रियापद आहे त्याला आपण काय लावू? यस प्रत्यय लावू. म्हणजे he likes. काय करायला आवडते? रीड करायला आवडते. म्हणून इथे घेणार आहोत टू रीड. वाचायला आवडते. वाचणे यासाठी आपण रीड वापरतो शब्द इंग्रजीत, म्हणून मी इथे घेतलेला आहे he likes to read. त्याला वाचायला आवडते. ऑब्जेक्ट काय? काय वाचायला आवडते? तर पुस्तके. म्हणून पुस्तके दिलेले आहे, म्हणून इथे बुक्स घेणार आहोत आपण. बघा, पुस्तक असतं तर फक्त बुक घेतलं असतं, पण इथे पुस्तके दिलेले आहे म्हणून आपण इथे काय घेतलं? Books. He likes to read books. त्याला पुस्तके वाचायला आवडतात. त्यानंतर नेक्स्ट बघा, पक्षी आकाशात उडतात. आता इथे सुद्धा कर्ता पक्षी, म्हणून इथे बर्ड्स घेणार आहोत.
बर्ड्स. आणि क्रियापद कोणतं आहे? उडतात. उडणे म्हणजेच आपण इथे घेणार आहोत फ्लाय. बर्ड्स फ्लाय, पक्षी उडतात. कुठे उडतात? आकाशात. म्हणून आकाशामध्ये, म्हणून इथे आपण घेणार आहोत इन the sky. बघा, Birds fly in the sky, पक्षी आकाशात उडतात. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इथे इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. आता आपण जेव्हा मराठीतलं वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट करत होतो तेव्हा मी ओघाओघानेच तुम्हाला ते स्ट्रक्चरसुद्धा सांगून टाकलेलं आहे की कसं असते साध्या वर्तमान काळामध्ये इंग्रजी वाक्यांचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना. म्हणजेच सुरुवातीला कर्ता असतो, नंतर क्रियापद घ्यायचं असते आणि शेवटी कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट घ्यायचं असते. आणि त्याचबरोबर एकवचनी कर्ता असेल तर पुढे येणाऱ्या क्रियापदाला एस किंवा ईएस हा प्रत्ययसुद्धा लावला जातो. हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये साध्या वर्तमान काळातील बरीच अशी मी जी वाक्य घेतलेली आहे ती बऱ्याच वेळेला आपण बोलत असतो, ती इंग्रजीमध्ये आपण ट्रान्सलेट केलेली आहे. अशा प्रकारचं एखादं वाक्यसुद्धा तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याचप्रमाणे मी एक वाक्य इथे घेतलेलं आहे की तो पुण्यात राहतो. त्याचप्रमाणे तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहत आहात, I live in dash, ते पण लिहू शकतात, ते पण लिहा म्हणजे मला कळेल. तर अशा प्रकारे आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.